नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक विनायक ठाकूर, Krushi Tantra Niketan Devgad या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांचे काही प्रश्न होते की आम्हाला छोटीशी रोपवाटिका चालू करायची आहे, पण लहान रोपवाटिका चालू करण्यासाठी जी जागा किंवा त्या संदर्भात रोड, त्या संदर्भात तुमची शेड, त्या संदर्भात एकूण क्षेत्रफळ आणि ते सगळ्या गोष्टी संदर्भात आपण काही एक भा भाष्य करणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. आणि या व्हिडिओमध्ये आपण रोपवाटिका परवाना कसा काढायचा आणि रोपवाटिका आपण सुरुवात कशी करायची, कारण हा ऑनलाईनचा जमाना आहे. आज रोपवाटिकासाठी तुम्हाला रस्त्यावर जागा पाहिजे तसं नाही, तुम्ही तुमच्या घरी किंवा तुम्ही जिथं राहताय किंवा तुमच्या टेरेसवरही तुम्ही कलम ग्राफ्ट करून तुम्ही ऑनलाईनच्या माध्यमातून विकू शकताय. त्यामुळे हा एक छोटासा व्यवसाय घरच्या घरी करण्यासाठी किंवा घरच्या घरी तुम्ही तो पैसे इन्कम करण्यासाठी आहे. मित्रांनो, विचार करा, आम्ही पाच लाख झाडं प्रोडक्ट करतो आणि पाच लाख विकतो, म्हणजे पाच कोटीचा जवळजवळ टर्नओव्हर आहे. साधी गोष्ट नाही. मी म्हणतो तुम्ही तेवढं करू नका, पण तुम्ही एक कोटीचा करा, एक पंचवीस लाखाचा करा, दहा लाखाचा करा, काहीच नसेल तर तुम्ही एक लाखाचा तरी हा टर्नओव्हर करा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला तुमच्या संसारासाठी घर बसल्या फावल्या वेळात तुम्ही हे करू शकता. आता याच्यासाठी काय लागतं तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सूर्यप्रकाश, तो निसर्गाने फुकट दिला आहे. नंबर दुसरी गोष्ट, तुम्हाला जागा, तुमच्याकडे मातीची जागा असेल तर वेल अँड गुड, किंवा छोटीशी Nursery दहा बाय दहामध्ये तुम्ही टेरेसवर तुमच्याकडे जर घराचा स्लॅब असेल तर त्याच्यावरही तुम्ही करू शकता. आणि तिसरी गोष्ट आपल्याला लागतं पाणी. या तीन गोष्टी जर तुमच्याकडे असतील तर तुम्ही छोटी रोपवाटिका घेऊन स्वतःचा आनंद आणि त्याच्यातून पैसा या दोन्ही गोष्टी करू शकताय. आता ते कसं करायचं या संदर्भात आपण आणि त्या परवाना कसा काढायचा या संदर्भात आपण पुढील व्हिडिओ बघूया. तर मित्रांनो, आता बघूया रोपवाटिका रोपवाटिकेचा आपण परवाना म्हणजे license कसं काढायचं. विचार करा, license काढण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे. सगळ्यात पहिली गोष्ट, शासनाचा महाराष्ट्र फळांचे रोपणे नियमन दोन हजार बावीस म्हणजे जी सुधारित आवृत्ती, यानुसार मी काही निकष आहेत गव्हर्नमेंटचे, या निकषानुसार करावं लागतं. आणि हे निकष नेमके काय आहेत ते आपण आता पुढे बघूया. पहिली गोष्ट अशी आहे की तुम्हाला रोपवाटिका काढण्यासाठी तुम्हाला किमान कमी दोन हजार रुपये परवाना आहे, खर्च आहे. आता तो दोन हजार पंचवीसमध्ये थोडासा वाढला आहे, म्हणजे तो अडीच ते तीन हजारपर्यंत झाला आहे. तो प्रत्येक जिल्ह्यानुसार कमी जास्त असतो, तो तुमच्या जिल्ह्यात त्या म्हणजे किती आहे तो तुम्हाला समजेल. नंबर दुसरी गोष्ट, परवाना तुमचा काढलेला असेल आणि तो म्हणजे थांबलेला असेल बरेच दिवस, तर तुम्ही नूतनीकरणासाठी सातशे रुपये आहे नूतनी फी, ती भरून तुम्ही परत नव्यानेही चालू करू शकताय. आणि आता आपण बघूया रोपवाटिका कसली कशी चालू करू शकताय, म्हणजे थोडक्यात रोपवाटिकेचे प्रकार बघूया. आता रोपवाटिकेचे प्रकार म्हणजे काय, तुम्हाला तुमच्या डोक्यात कुठली रोपवाटिका आहे. उदाहरणार्थ बघा, एखाद्याने म्हणत असेल नाही माझ्याकडे ऊस इकडे खूप चालतो, ते ऊसाची रोपवाटिका करणार बेण्याची, एखादा म्हणजे नारळाची करणार, एखादा म्हणणार आंब्याची करणार, कोण काजूची करणार, जे करायचं आहे त्यानुसार त्याचे प्रकार पडले. फळबागाची, भाजीपाला, फुलशेती असे बरेच आहेत. त्याच्यातला पहिला जो प्रकार आहे फळ रोपवाटिका, म्हणजे त्याच्यात फळझाडे, आंबा, काजू, नारळ, सुपारी जे काही जे असेल त्यानुसार शक्यतो तुम्ही तुमच्या क्षेत्रामध्ये तुमच्या आजूबाजूला जे जास्त पिकतं त्याच्यानुसार तुम्ही करू शकता, म्हणजे त्याची मागणी जास्त येईल. नंबर दुसरी गोष्ट, तुम्ही शोभिवंत झाडे जे आहेत ज्याला ऑर्नामेंटल प्लांट म्हणतात त्याची Nursery करू शकता, म्हणजे जे तुम्हाला वेगवेगळ्या क्षेत्रासाठी वापरात येतं. म्हणजे उदाहरणार्थ कुठलं, तर उदाहरणार्थ तुम्हाला गार्डनिंगसाठी, उदाहरणार्थ एखादा टेरेस गार्डनिंगसाठी, इनडोअर प्लांट, आउटडोअर प्लांट अशासाठी तुम्ही करू शकता. बऱ्याचशा ऑफिसमध्ये, बऱ्याचशा ठिकाणी, बऱ्याचशा शहरामध्ये ही प्लांट वापरली जातात. अशासाठी तुम्ही शोभेची झाडं करू शकता. नंबर तिसरी रोपवाटिका कुठली करू शकता तर भाजीपाला रोपवाटिका. आता भाजीपाला रोपवाटिका म्हणजे नेमकं काय, तर भाज्याची रोपं जी आहेत, आता बघा मिरचीचं एक रोप समजा तुम्हाला मार्केटमध्ये दोन रुपयाला मिळत असेल, पण काय तर ते दोन रुपयाचं जर आणलं तर तुम्हाला शाश्वत तुम्हाला रोप मिळतं वाढलेलं, साधारण एक दीड महिन्याचं रोप म्हणजे एक महिन्याचं. आणि अशा पद्धतीने लोक घेणारे आहेत, पाच रोपांपासून पन्नास रोपापर्यंत घेणारे आहेत. आजच्या घडीला झेंडूची पण रोपं केली जातात फुलशेतीमध्ये. आज बघाल तर शंभर रुपयाचं झाडांचा जो ट्रे आहे तो साधारण तीनशे रुपयाला, साडेतीनशे रुपयाला विकला जातो. सिंगलमध्ये पाच रुपये म्हणजे पाचशे रुपयाला विकला जातो. म्हणजे अशा पद्धतीने तुम्ही रोपवाटिका करून रोपं विकू शकता. ही आहे तुमची शोभयुक्त झाडाची, सॉरी भाजीपाल्याची न नर्सरी. आता तिसरी जी आहे ती वनरोपं, म्हणजे मेडिसिनल प्लांट म्हणा किंवा वनौषधी म्हणा, तर या संदर्भात की वेगवेगळी रोपवाटिका केली जाते, त्याचा स्वतंत्र परवाना मिळतो. तर वनरोपवाटिका म्हणजे औषधी वनस्पती यांच्या संदर्भात जर तुम्हाला विक्री करायची असेल किंवा एखाद्या कंपनीला तुम्हाला कॉन्ट्रॅक्ट करून ती झाडं द्यायची असेल, त्याचा कंटेंट द्यायचं असेल तर त्यासाठी तुम्ही वनरोपवाटिका करू शकता. आणि हायटेक रोपवाटिका म्हणजे थोडक्यात काय, तर उदाहरणार्थ फ्लोरिकल्चर, हायटेक नर्सरी म्हणजे ग्रीन हाऊस करा, त्याच्यानंतर वेगवेगळे शेड बना किंवा तुम्हाला वेगळं कुठले करायचे हायटेक टेक्निक वापरायचं असेल तर अशा पद्धतीने हे पाच प्रकार आहेत रोपवाटिकेचे प्रकार. आता रोपवाटिकेच्या या प्रकारामध्ये जर तुम्ही त्यामध्ये स्टेप येतात, एक लहान रोपवाटिका याच्यामध्ये पंचवीस ते पन्नास हजार रुपये तुमची तुम्ही करू शकता, त्याची कॅपॅसिटीनुसार त्याचे तीन स्टेप घेतलेले आहेत. दुसरी आहे ती मध्यम रोपवाटिका, याच्यामध्ये तुम्ही पन्नास हजार ते एक लाख रोपं करू शकता. आणि तुम्हाला जर मोठी नर्सरी करायची आहे तर ती एक लाखाहून जास्त, ती पाच दहा पंधरा वीस लाख काय ते समथिंग पुढचं असेल ते. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय, तर आपण जर सुरुवात करत असाल तर सुरुवात छोट्याने करूया, पंचवीस हजाराच्या आतली. मग तुम्ही पाच हजार करा, दहा हजार करा, पंधरा हजार करा, ते तुमची मर्जी. आता रोपवाटिकेच्या प्रकारामध्ये आता परत दुसरे प्रकार येतात, हंगामानुसार आणि दुसरी गोष्ट अल्पकालीन रोपवाटिका आणि दीर्घकालीन, मध्यमकालीन. म्हणजे ह्या स्टेपनुसार तुम्हाला फक्त सहा महिन्यासाठीच करायची आहे रोपवाटिका, तर तुम्ही भाजीपाल्याची करणार, मग फक्त तुमचा त्याचा पिरियड सहा महिने असणार. पण फळरोपं जर करत असाल आणि तुम्हाला कंटिन्यू करत असाल तर तुम्ही तीन वर्ष, पाच वर्ष, दहा वर्ष दीर्घकालीन मग वाढवू शकता. त्यामुळे हंगामी आणि दीर्घकालीन अशा दोन प्रकारामध्ये हा प्रकार झाला. आता ह्याला आवश्यक कागदपत्र काय लागतात बघा, विचार करा, हा महत्त्वाचा मुद्दा आहे की तर आवश्यक कागदपत्र नेमकी काय लागतात, तर आवश्यक कागदपत्रामध्ये सगळ्यात पहिली गोष्ट सातबाराचा उतारा. आता हा सातबाराचा उतारा तुम्ही तुमचा स्वतःचा वापरू शकताय किंवा तुम्ही तुमच्या वडिलांच्या नावाने असेल तर त्याला संमती आहे किंवा तुम्ही काकांच्या नावाने जे असेल त्याचे तुम्हाला हे संमतीपत्र लागतं. नंबर दुसरी गोष्ट काय आहे की हा सातबारा उतारा तुमच्याकडे नसेल तर जिथं काम करणार त्याचा तुम्ही संमतीपत्र घेऊन सुद्धा जोडू शकता. नंबर तिसरी गोष्ट आहे तुम्हाला आड उतारा, का त्याच्यामध्ये सगळं फोड समजते म्हणून आड उतारा, म्हणजे कागदपत्रामध्ये सातबाराचा उतारा, आडचा उतारा, स्थळ नकाशा. स्थळ नकाशा म्हणजे काय, तुमची Nursery कुठे आहे हा साध्या कागदावर, बाबा माझी इथं Nursery आहे, या ठिकाणी रस्ता आहे, जवळचं हे स्थळ आहे आणि या ठिकाणून या ठिकाणी करणार, असं एक कच्चा काढलेला नर्स नकाशा, आता याला स्थळ नकाशा म्हणतात. नंबर दुसरी रोपवाटिकाचा नकाशा, म्हणजे तुम्ही त्या रोपवाटिकेमध्ये फ्रंटला काय ठेवणार, बॅगला काय ठेवणार, तुमची शेड कुठे असणार, पाणी कुठे असणार, काय कुठे असणार, याच्या संदर्भात रोपवाटिकाचा नकाशा म्हणजे त्यांचा आराखडा हा असतात. त्याच्या संदर्भात माझ्याकडे पुस्तकं पण आहे, ती वाचले तर तुमच्या लक्षात येईल की त्याच्या फिगर बघूनही तुम्ही तसं चालू करू शकता. नंबर दुसरी पुढची गोष्ट आहे रोपे खरेदी केलेली पावती. रोपे खरेदी केलेली पावती याचा शब्द शब्द असा आहे की जी तुम्ही रोपं खरेदी केली ती शासनाच्या किंवा तुम्ही गव्हर्नमेंट सील असणाऱ्या त्याची पावती लागते. आणि ही जी पावती आहे ही पावती तुम्ही जोडल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की तुम्हाला परवाना मिळणार. म्हणजे जर समजा तुम्ही शंभर झाडांची आंब्याची पावती मिळाली तर शंभर झाडांची तुम्हाला जवळजवळ दहा हजार, एका झाडाला दहा, म्हणजे ती रोपं किती वयाची आहे त्याच्यावर डिपेंड आहे, मग दहा हजार, वीस हजार, पंचवीस हजार, तीस हजार ची तुम्हाला परवाना मिळणार. म्हणजे एका झाडाकडून आपण किती स्टिक घेऊ शकतो, तर बाबा दहा, वीस, तीस, पन्नास काय असतील समथिंग त्या, तर त्याच्यानुसार तुम्ही काय करू शकता, ते ग्राफ्टिंग स्टिकनुसार तुम्हाला शासन काय देतं, परवाना देतो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट पर प्रमाणपत्र. आता प्रमाणपत्र म्हणजे काय, तुम्ही ही रोपवाटिकेचं म्हणजे पर हे Nursery शिक जर शिक्षण घेतलं याच्यासाठी एक तर तुम्हाला डिप्लोमा लागतो, त्याच्यानंतर डिग्री लागते ॲग्रिकल्चरमध्ये. ते काही नसेल आणि तुम्ही जर झिरो असाल तर तुम्ही आम्हाला संपर्क करा. आमच्याकडे प्रमाणपत्र कोर्स आहे सहा महिन्याचा, ग्राफ्टिंग अँड Nursery मॅनेजमेंट. ह्या Nursery मॅनेजमेंट तुम्ही ऑनलाईन तुम्ही करा, तुम्हाला नोट्स दिले जातील, तुम्ही घरी वाचा आणि तदनंतर तुम्हाला तुम्हाला बॅकडेटेड किंवा त्या ह्याच्यानुसार मिळेल. याच्यासाठी तुम्हाला अधिक माहिती जर पाहिजे असेल तर प्रत्यक्ष संपर्क करा, म्हणजे तुम्हाला संपूर्ण मी माहिती देईन. माझा नंबर आहे चौऱ्याण्णव वीस अठ्ठ्याहत्तर एकोणसाठ बहात्तर, या नंबरवर तुम्ही संपर्क करा. म्हणजे तुम्हाला या संदर्भात काही अडचणी असतील तर त्या मी प्रत्यक्ष करू शक्यतो संध्याकाळचा फोन करा पाच ते सहामध्ये किंवा सातपर्यंत दिवसभर मी तो शक्यतो घेत नाही. किंवा सत्त्याण्णव सदुसष्ट झिरो पाच चौऱ्याण्णव अठ्ठ्याऐंशी या नंबरला तुम्ही मॅसेज करा, म्हणजे तुम्हाला सगळं बाकीचं डिटेल मिळेल. आणि त्याच्यानंतर तुम्हाला जे काही प्रत्यक्ष काम करायचं असेल त्यानुसार तुम्हाला तुम्ही चालू करू शकता. जर करायचं असेल तर इतक्यात सुरुवात करा, म्हणजे तुम्ही जूनपासून हे करू शकताय. किंवा दुसरा प्रकार आहे, तुम्हाला नर्सरीतलं काही ज्ञान नाही आहे तरी पण चालू करायचं असेल तर तुम्ही आमच्याकडून एक छोटी रोपं घ्या, ती रिपॉटिंग करा आणि त्याच्यानंतर मोठी बनवून तुम्ही विका. म्हणजे शं दहा रुपये पन्नास रुपयाचं झाड तुम्ही त्या ह्याच्यामध्ये घालून पिशवीमध्ये घालून तो दोनशे रुपयाने विकू शकता. म्हणजे त्याच वर्षी तुम्हाला शंभर रुपयाचा निव्वळ फायदा होतो. आलं. अशी बरेच शेतकरी माझ्याकडून नेणारे आहेत, करणारे आहेत आणि करतायत. त्यामुळे हा प्रकारही करू शकताय तुम्ही आणि तुम्ही इन्कम सोर्स करू शकताय. नर्सरीवाले ह्या गोष्टी सांगत नाहीत, ह्या करायला बघत नाहीत, कारण त्यांना कॉम्पिटिशन. पण आमचा तो विषय नाही. आमचा मुद्दा असा आहे की शेतकऱ्यांनी हे शिकायला पाहिजे आणि शेतकऱ्यांनी स्वतः करायला पाहिजे आणि स्वतः चार पैसे मिळवायला पाहिजे. यासाठी आमचा यूट्यूब चॅनल आहे, सोशलमध्ये आम्ही काम करतो. अधिक माहितीसाठी तुम्ही या नंबरवरही संपर्क करा, अन्यथा तुम्हाला ज्या काही शंका असतील त्या प्रत्यक्ष कृषी तंत्र निकेतनच्या ऑफिसला येऊन भेटा, प्रत्यक्ष तुमच्या शंकांचं निरसन करू. या संपूर्ण वेळेवर धन्यवाद. तुम्हाला योग्य वाटलं तर लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, सबस्क्राईब करा, मित्रांपर्यंत पाठवा. तरुण आणि तडफदार कोण जर असतील करणारे इच्छुक तर त्यांना हा व्हिडिओ जाऊ दे आणि त्यांच्या माध्यमातून आपण हा विषय करून त्यांना सक्सेस करूया. धन्यवाद.